265 विधानसभा मतदारसंघ आहे आपला. हा 46 रत्नागिरी सिंधुदुर्गमधला हा नॉर्थचा मतदारसंघ इथून सुरू होतो. तर 16 मार्चला ही सगळी आपली पत्रकार परिषद इलेक्शन कमिशनची झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याकडे आचारसंहिता लागू झाली. आता त्या आचारसंहितेनंतर आपल्याकडचे जी पथकं आहेत, आपण जी पथकं नेमली आचारसंहितेची, त्याच्यामध्ये आपल्याकडे VSTच्या 6 टीम केल्या. ज्या आपला जो मतदारसंघ आहे अर्धा चिपळूणमध्ये आहे आणि अर्धा गुहागरमध्ये. आपली जी मतदान केंद्र आहे ती 170 केंद्र ही चिपळूणमध्ये आहेत आणि 166 केंद्र ही संगमेश्वरमध्ये आहेत. आणि त्या पूर्ण एरियासाठी आपण 6 व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम नेमल्या, म्हणजे 3 चिपळूणसाठी आणि 3 संगमेश्वरसाठी. मग 3 इथं कार्यरत राहतील, 3 तिकडे. म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या सभा असतील किंवा हे असेल त्याचं व्हिडिओ ग्राफी केली जाईल. त्याच्यातनं त्याच्या उमेदवाराचा किंवा त्या पक्षाचा खर्च, जो खर्चवाली टीम आहे ती हे करेल. त्याच्यानंतर आपण 4 FST नेमलेले आहेत. 2 FST इथं नेमलेले आहेत चिपळूणसाठी, 2 FST म्हणजे फ्लाईंग स्क्वॉड, ती 2 FST तिकडं नेमलेली आहेत. जे काही आचारसंहिते कंप्लेंट येतील किंवा सी विजिल जे ॲप आहे ऑनलाईन कंप्लेंट करायचं, त्याच्या कंप्लेंट येतील तर त्या कंप्लेंटचं निराकरण करण्यासाठी या टीम नेमलेल्या आहेत. त्या टीममध्ये आपण 3 शिफ्टमध्ये काम करणार आहे. म्हणजे इथं 2 आणि तिथं 2, 4 टीम आहेत. त्याच्या 3 शिफ्ट म्हणजे टोटल 12 टीम त्याच्यामध्ये कार्यरत आहेत. एका टीममध्ये एक कर्मचारी आणि एक पोलीस कर्मचारी आणि एक व्हिडिओग्राफर, अशा ह्या 12 टीम आहेत. आणि आज आपल्या लोकसभे मतदारसंघाची अधिसूचना आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा आपल्या या 46 रत्नागिरी सिंधुदुर्गचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज अधिसूचना जाहीर केली. त्याच्यापासून आज SST active झाल्या. म्हणजे ज्या आपण प्रत्येक याला चेकपोस्टला जे टीम तयार करतो ते आजपासून तयार झालेले आहे. त्या पण टीम ज्या आहेत त्या आपल्याकडे 6 आहेत टोटल. एक कुंभारलीमध्ये एक आहे जी आपली नॉर्मल पोलिसांची चेकपोस्ट आहे तिथं. त्याच्यानंतर दुसरं जे आहे इथं वालोपेच्या इथं आपण केलेले आहे. फक्त आपल्याकडे येणाऱ्या गाड्या त्यातून चेक होणार आहेत, येणार आहेत. वालोपेच्या इथं एक आहे जी आपल्या खेडकडून येणाऱ्या गाड्या चेक होती, साताऱ्याकडून येणाऱ्या जे होती त्या कुंभारलीत होती. त्याच्यानंतर गुहागर रोडकडे येणाऱ्या त्या गणेश खिंडमध्ये होती, कारण की गुहागर मतदारसंघामध्ये चिपळूणमधली काही गाव आहेत, म्हणजे चिपळूणमधली त्या मतदारसंघातली गावं सोड आणि आपली गावं ह्याची बाउंड्री जिथं आहे गणेश खिंडमध्ये तिथं एक चेकपोस्ट असेल. नंतर वहाळा फाटा जो आहे जो सावर्डे तिथून वहाळला जातो त्या ठिकाणी जिथं आपली बाउंड्री आहे, सावर्डे रेल्वे स्टेशनच्या थोडं पुढे, त्या ठिकाणी एक चेकपोस्ट असेल. म्हणजे ही चिपळूण तालुक्यामध्ये 4 चेकपोस्ट आहेत. नंतरचे 2 चेकपोस्ट हे संगमेश्वर तालुक्यामध्ये आहेत, एक रत्नागिरीच्या बाउंड्रीला आहे आणि एक आहे ते कोल्हापूर बाउंड्रीला आहे. या पद्धतीने आपली 6 चेकपोस्ट आहेत आणि तिथं पुन्हा या पद्धतीने 3-3 शिफ्टमध्ये 18 टीम टोटल कार्यरत राहतील. साहित्रिक 18 म्हणजे 18 टीम SSTच्या त्या ठिकाणी कार्यरत राहतील. तर हे झाले वेगवेगळी पथकं. आपल्याकडे ज्या मतदार आहेत टोटल आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्याकडे ज्यावेळी मी आलो त्यावेळी 2,80,000 मतदार होते. त्याच्यामध्ये आपण काय केलं की हाऊस टू हाऊस सर्वे झाला, त्याच्यानंतर आपण एक्झिक्युटिव्ह ड्राईव्ह घेतला, ज्या ड्राईव्हमध्ये आपण जवळजवळ म्हणजे जे कित्येक वर्षापासून मयत आहेत पण मतदार यादीमध्ये नाव आहे किंवा ते शिफ्ट झालेत त्यांची नावं आहेत, ह्याचा मोठा हे करून आपण जवळजवळ 22,502 मतदार डिलीट केले. आणि 27 नोव्हेंबरला आपण सगळ्या राजकीय पक्षांना पण त्याची यादी दिली होती. NICच्या वेबसाईटवर पण ती यादी आहे जिल्ह्याच्या. आणि आत्ता फायनल प्रसिद्धी आपली झाली 23 जानेवारीला मतदार यादी. त्याच्यानंतर पण पुरवणी यादी तयार होते, आजपर्यंतची नावं आपण ॲड करतो. तर ती त्यात पण डिलिशन हे 16 तारखेनंतर बंद झालं, ज्या दिवशी आपली आचारसंहिता डिक्लेअर झाली, म्हणजे 23ला डिलिशनची प्रक्रिया संपली आमची 23 मार्चला. ती जी डिलीट झाली ती काही 500 काहीतरी नाव आहे, 570 का काहीतरी, ती पण यादी आपण सगळ्या राजकीय पक्षांनी दिली, ती आत्ता पण जिल्ह्याच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, की जेणेकरून कुणाचं चुकून नाव एखाद्याचं नाव ॲड झालं, आम्ही ते 23 तारखेला प्रसिद्ध केलं की चुकून कोणाचं नाव जर ॲड डिलीट झालं चुकून तर त्यांनी बाबा पुढच्या 15 दिवसात म्हणजे आजपर्यंत नाव ॲड करावं असं त्या पत्रात पण आम्ही राजकीय पक्षांना दिलेल्या आणि NICवर टाकलेल्या पत्रात पण त्याचा उल्लेख केला. त्यानंतर म्हणजे ते 2,80,000ची जी 22,000 डिलीट झाल्यानंतर ती जी मतदारसंख्या झाली ती 2,68,000 झाली, 2,58,000 झाली. आणि मधल्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या कॅम्प, वेगवेगळी शिबिरं घेऊन जवळजवळ 11,500 मतदार त्याच्यामध्ये ॲड केले. आणि आजची जी संख्या आहे ती 2,69,383 आहे. आणि अजूनही काही प्रोसेसमध्ये फॉर्म आहेत, 19 तारखेला फायनल यादी होईल, जे 7 दिवसात सगळे प्रोसेस होतील. म्हणजे आजचा एखादा फॉर्म आला तर तो प्रोसेस व्हायला 7 दिवस लागतात आम्हाला, 7 दिवसापर्यंत आम्ही प्रोसेस नाही करू शकत, त्याला लॉकच आहे. त्याच्यामुळे 19 तारखेला म्हणजे असे एक 600 650 फॉर्म आहेत प्रोसेसमध्ये, तर टोटल म्हणजे 2,70,000पर्यंत ही संख्या जाऊ शकते. पण आजची जी आहे ती 2,69,383 आहे. आणि पुरुष त्यातले आहेत ते 1,32,159 आहेत आणि स्त्रिया जे आहेत ते 1,37,224 आहेत. म्हणजे आपल्याकडे स्त्रियांचं प्रमाण हे जास्त आहे. आपला जो रेशो आहे 1000 पुरुषांच्या मागचा जो रेशो आहे तो 1038 आहे. आणि आपल्याकडे जे सिनियर सिटीजन आहेत म्हणजे 85 पेक्षा जास्त ते आहे 4292.
आणि 18 ते 19चे मतदार आहेत ते आपले 3319, म्हणजे अजून या 650मध्ये पण 18चे असतील. आता सध्या 3319 मतदार, जे म्हणजे आपल्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त 18 ते 19चे मतदार आपल्याकडे आहेत आणि त्याचा रेशो आहे 1.23% म्हणजे टोटल मतदाराच्या. आणि PWD मतदार आहेत ते 1655 आहेत आपल्याकडे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 18 ते 85+ आणि PWD या दोघांनाही होम वोटिंगची सुविधा अवेलेबल आहे. हे दोन्ही जे आहेत ते आपल्याकडे 5959 आहेत टोटल. तर त्याच्यापैकी आपण सगळ्याला 12D दिले आणि त्यापैकी जे मतदान केंद्रावर येऊ शकणार नाहीत खरंच त्यांचे आपण 12D form भरून घेतलेले, 12Dचे फॉर्म, आणि ते आजपर्यंत आलेले जे फॉर्म आहेत ते 472 आहेत आजपर्यंत आपल्याला आलेले. त्यात 387 लोक आहेत 85च्या प्लस आणि PWD voter आहेत 85, म्हणजे टोटल 472 मतदार हे घरून वोटिंग करणार आहे. मग त्याच्यासाठी आपलं नियोजन काय आहे की चिपळूणसाठी आपण एक 10 टीम तयार केले आहेत, ज्याच्यामध्ये 2 हे आमचे कर्मचारी असतील आणि एक पोलीस कर्मचारी असेल, एक व्हिडिओग्राफर असेल आणि त्याचा जो आहे ना 10 टीमपैकी एक रिझर्व्ह टीम असेल आणि 9 टीम कार्यरत असतील, म्हणजे 9 गाड्या 9 ठिकाणी हे करणार. तर चिपळूणसाठी आपण टोटल 24 रूट तयार केले. म्हणजे एका दिवशी ॲव्हरेजला आम्ही जे अगोदरचं वोटिंग झालेलं आहे असं मागे जे विधानसभा झाल्या 5 राज्यांच्या, तिथला अनुभव लक्षात घेता की 10 ते 12 लोकांचं वोटिंग एक टीम घेऊ शकते एका दिवसात, म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन. तर ॲव्हरेजली आपण चिपळूणसाठी 24 रूट तयार केले, 278 त्यात वोटर आहेत आणि संगमेश्वरसाठी 19 टीम तयार केली, म्हणजे 19 रूट, म्हणजे 24. आम्ही काय करतो की चिपळूणच्या 9 टीम आहेत, 1 2 3 तारख ह्या एक संभाव्य तारखा आहेत आपल्या मेच्या, त्या 3 दिवसामध्ये ह्या 9 × 3 केलं तर 27 टीम होतात, म्हणजे आपल्याला लागणार 24च रूट आहेत. 24 रूटला त्या घेतील आणि समजा तिथे गेल्यानंतर तो जर मतदार त्या ठिकाणी उपस्थित नसेल, आपण त्याचे मोबाईल घेतले त्याला कळवणार आहे, ते BLO पण त्यांना कळवणार आहे. समजा नसेल तर 3 टीम काय आहेत, 24 रूट झाले आपल्याला 27 होतात टोटल, तर ह्या 3 टीम त्या गैरहजरसाठी सेकंड राऊंड करतील आणि सेकंड राऊंडला जर तो उपस्थित नसेल तर मग आपल्याला ती तरतूद नाही, म्हणजे तिसऱ्यांदा जाण्याची काही हे नाही आहे. या पद्धतीने चिपळूणच्या आपल्या 9+1 अशा टीम असणार आहेत. सेम संगमेश्वरचे 7+1 आहेत, 8 टीम आहेत, एक रिझर्व, म्हणजे 7 × 3 केलं तर 21 होतात आणि आपण रूट केले तर 19. 2 टीम ह्या पुन्हा याच्यासारखंच जे गैरहजर असतील त्यांच्यासाठी जातील. हे 12D आणि होम वोटिंगचा हे आहे की ज्याच्या माध्यमातून 472 लोकांचं वोटिंग होऊ शकतं. त्याचप्रमाणे आपण 12 नंबरचे फॉर्म पण मोठ्या प्रमाणात संकलित करतोय की जे कर्मचारी BLO असतील किंवा इलेक्शन ड्युटीवर असतील, पोलीस असतील, या सगळ्यांचं 12 नंबरचे फॉर्म घेऊन त्यांचंही आपण जे आमचं पहिलं ट्रेनिंग तुम्हाला माहिती इथं झालं 7 तारखेला युनायटेडला. आता आमचं दुसरं ट्रेनिंग 28 तारखेला आहे, सेकंड ट्रेनिंग. त्यावेळी आम्ही तिथं पोस्टलची 2-3 केंद्र तयार करणार युनायटेडची. त्या ठिकाणी ज्यांनी पहिल्यांदा 12 नंबर फॉर्म आम्हाला पहिल्या ट्रेनिंगला 1350 फॉर्म आले होते, त्यातले आमचे काही ते 700-800 चिपळूणचे, बाकीचे आम्ही बाहेर पाठवणार. तर त्यांच्याही मतपत्रिका इथं अवेलेबल होतील आणि त्यांचं वोटिंग त्या दिवशी किंवा मग साहित्य वाटप जे करतो आपण आदल्या दिवशी, त्या दोन ठिकाणी त्यांच्यासाठी केंद्र तयार करून तिथं वोटिंग घ्यायचं आहे. या पद्धतीने पोस्टल वोटिंग होणार आहे, त्यातूनही मतदानाचा टक्केवारी वाढणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे आपली जी केंद्र आहे टोटल ही 336 आहेत. माझ्या सांगितल्याप्रमाणे चिपळूणमध्ये 170 आहेत आणि 166 केंद्र जे आहेत ती संगमेश्वरमध्ये आहेत. याला आपण 39 झोनल तयार म्हणजे डेप्यूट केले आणि ह्या 39 झोनलच्या माध्यमातून इथं त्यांना प्रत्येकाला एक 7, 8, कुणाला 10, कुणाला 6, जे काही जॉग्राफिकल लोकेशन आहेत त्याच्यानुसार आपण हे केलेलं आहे. आणि याच्यामध्ये यांच्या माध्यमातूनच आपण आपल्याकडे ज्या EVM आलेले आहेत, आपले युनायटेडमध्ये स्ट्रॉंग रूम आहे, युनायटेड जे आहेत इंग्लिश स्कूलमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला BU जे मिळाले ते 480 BU मिळाले आणि CU पण 480 मिळाले आणि 507 VVPAT मिळाले. याचं जे काही कमिशनिंग असेल म्हणजे या 39 झोनलच्या मार्फतच आपण त्या तयार जे करतो त्या 30 तारखेला युनायटेडला आपण तयार करणार आहोत. 30 एप्रिलला सकाळी 8 पासून ते 10 राऊंड प्रत्येक ठिकाणी होतील. म्हणजे 43 लोक आहेत आपल्या, 39 झोनल प्लस 4 रिझर्वचे झोनल, 430 केंद्राचे मशीन्स तिथं तयार केले जातील. म्हणजे वरच्या जे एक्स्ट्रा आहेत त्या खराबसाठी वापरण्यात येतील आणि जर इन केस आणखी राहिले तर आणखी आपण बनवू. 10 राऊंडमध्ये 430 तर आपण करतोय त्या दिवशी. असं ते कमिशनिंगचं आपलं हे आहे. आणि जी काही केंद्र आहेत सध्या आपल्या म्हणजे DPDCच्या माध्यमातून आणि किंवा जिल्हा परिषदच्या वेगवेगळ्या फंडच्या माध्यमातून जी काही काही केंद्रांना दुरुस्ती, ती दुरुस्तीचं काम चालू आहे आणि म्हणजे ती 20-25 अशी केंद्र असतील फार तर त्यांचं काम चालू आहे. आणि प्रत्येक केंद्रावर आपण EMF सुविधा पण उपलब्ध करून दिलेली आहे. तिथं रॅम्प असेल, रॅम्प नसेल तर त्याचं पण आता आपण काम करून घेतोय. व्हीलचेअर आता काय झालेलं आहे की व्हीलचेअर आपल्याकडे प्रत्येक ग्रामपंचायत एक व्हीलचेअर अवेलेबल करून देणार आहे. त्यासोबत म्हणजे काही आरोग्य विभागाकडे असतील, पंचायत समितीकडे असतील किंवा नगरपालिकेकडे असतील, याही व्हीलचेअर त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. त्यासोबतच आपण NSS आणि NCC याचे स्टुडंट पण जे आहेत का नाही, ज्यांना सहाय्य लागेल ते त्या ठिकाणी प्रत्येक त्याच्या गावनी आहे, म्हणजे जरी शाळेला किंवा कॉलेजला तो इथं असला, त्याचं गाव जिथं असेल तिथंच त्याला डेप्यूट करण्याचं आमचं हे आहे, जेणेकरून की ते पण मदतनीस म्हणून आपल्याला काम करतील. त्यासोबत असे 46 केंद्र आहेत आपल्याकडे जिथं परदेशी ज्याला म्हणतो ना आपण, की जिथं अंगणवाडी सेविका महिला ज्या बुरखाधारी असतात त्यांच्यासाठी आपण नेमलेले आहेत. या पद्धतीनं आपलं पूर्ण इलेक्शनचं प्लॅनिंग आहे.
तुमचे काही प्रश्न असेल तर आपण सांगू.
टोटल कर्मचारी किती होती ती नेमणूक आहे?
आता जे कर्मचारी होते ना आपल्याकडे, जे नेमले ते 200-300 लोक काम करत आहेत. या ज्या टीम आहेत एवढ्या 36 टीम तर मी पथकाच्या सांगितल्या, त्यासोबत वेगवेगळे नोडल आहेत, आचारसंहिता पथक असेल किंवा इथे जे काम करणार आहेत स्वीपचं पथक असेल किंवा EVMचं पथक असेल, म्हणजे तलाठी, मंडळ अधिकारी किंवा सगळेच असे तर 250-300 लोक आमच्या इथं काम करत आहेत सध्या. आणि जे केंद्रावर काम करणार आहेत तर सध्या अगोदर कसं होतं की जो डाटा त्या शाळेने किंवा त्या ऑफिसने भरला आहे, सध्या ट्रेनिंगसाठी ते ज्या तालुक्यात आहेत त्यासाठी पहिलं ट्रेनिंग अरेंज केलं होतं. त्यावेळी आपल्याकडे टोटल 1612 लोक दिले होते, त्यातले 30-40 लोक अबसेंट होते, त्यांना आपण शोकाज केले. म्हणजे टोटल 575 लोकांचं आपण ट्रेनिंग घेतलं पाहिजे, 1575 लोकांचं ट्रेनिंग घेतलं आहे. त्याच्यानंतर ते 36 वेगळी लोक आहेत की जी ह्या याच्यासाठी आपण नेमलेले आहेत. म्हणजे असे 2000 सध्या तर आपला पूर्ण स्टाफ तर 2000च्या आसपास आहे सगळा.
इलेक्शन ड्युटीला काढल्यानंतर आजारी किती पडले?